नमस्कार,
वंदन,
प्रणाम.
प्रिय रसिक प्रेक्षकांनो, मी Ashwini Irole
आणि मी Pramod Sakhare तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो.
रसिक प्रेक्षकांनो, आम्ही खास आपल्यासाठी एक नवीन शो सुरू करतोय.
होय, आता नवीन भरारी घेऊयात.
मराठी प्रेक्षक आणि मराठी चित्रपट यांचं अतूट नातं जोडूया.
उत्तम दर्जाचे सिनेमे थेट तुमच्यापर्यंत पोहोचूयात.
आणि या शोच्या माध्यमातून आपणा सर्वांचं भरभरून मनोरंजन करूया.
मेघराज राजेभोसले फाउंडेशन
आणि Rubabdar Maharashtra Creation प्रस्तुत सिनेमावर बोला ना राव.
सिनेमावर बोला ना राव. मित्रांनो, आज आपल्या मराठी चित्रपटसृष्टीत अनेक दर्जेदार सिनेमे प्रदर्शित होत आहेत.
हो, परंतु आपला मराठी प्रेक्षक हवा तेवढा सिनेमागृहांपर्यंत पोहोचतच नाही.
याचं नक्की कारण काय असू शकतं?
कारणे अनेक असतील, पण महत्वाचं कारण हे आहे की आपले मराठी सिनेमे मराठी प्रेक्षकांपर्यंत पोहोचतच नाही.
होय, अगदी बरोबर. म्हणूनच आपल्या मराठी सिनेमांना हवा तेवढा प्रेक्षक वर्ग नसतो, बरोबर ना?
बरोबर. आणि म्हणूनच रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशनचे Director Sagar Shelar यांच्या संकल्पनेतून आम्ही हा नवीन शो सुरू करतोय, ज्याचं नाव आहे सिनेमावर बोला ना राव.
सिनेमावर बोला ना राव. मित्रांनो, आम्ही या शोच्या माध्यमातून थेट तुमच्यापर्यंत येतोय, तुमच्याशी गप्पा गोष्टी करण्यासाठी
आता तुम्ही सुद्धा तयार राहा भरपूर बक्षिसे जिंकण्यासाठी.
आणि नवीन येणाऱ्या सिनेमांची माहिती मिळवण्यासाठी.
लवकरच भेटूयात मेघराज राजेभोसले फाउंडेशन आणि Rubabdar Maharashtra Creation प्रस्तुत सिनेमावर बोला ना राव या शोच्या पहिल्या भागात.
तोपर्यंत तुम्ही Rubabdar Maharashtra Creation या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सिनेमावर बोला ना राव.
सिनेमावर बोला ना राव.